ओंकार फायनान्सच्या आर्थिक घोटाळ्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. अशा फायनान्सच्या व्यवहाराला आणि घोटाळ्याला जबाबदार कोण, असा प्रश्न सोलापूरकर विचारत आहेत.
एखादी बोगस फायनान्स कंपनी उघडायची, आर्थिक फायद्याची आमिष प्रलोभनं दाखवायची आणि करोडो रुपयांची माया गोळा करून गबाळ गुंडाळायचं, ही जणू लुटण्याची व्हाईट कॉलर पद्धतच बनत चालली आहे. यातून गोरगरिबांनी पोटाला चिमटा घेऊन चार पैसे गाठीला साठतील या आशेनं त्या फायनान्स कंपनीत जमा केलेली पुंजी अशा घोटाळेबाजांच्या अलगदच घशात जाते. ज्यावेळी ही बाब त्या ठेवीदाराला समजते, त्यावेळी त्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चारही नाही, हजारो खातेदारांच्या ठेवींना एका दिवसात चुना लावण्याच्या प्रकारांना आता ऊत आलाय. काटगावकर, मैत्रेय, मायक्रो, पर्ल अशा अनेक फायनान्स कंपन्यांनी मिळून ठेवीदारांच्या कोट्यवधी नव्हे तर अब्जवधी रुपयांच्या ठेवींना सोयीस्कररित्या गडप केल्याची उदाहरणं ताजी असताना सोलापुरातील ओंकार फायनान्स या कंपनीनं आपल्या मायावी जाळ्यात अनेक ठेवीदारांना ओढल्याची खळबळजनक घटना सोलापुरात घडली आहे. शेत विकून आलेले पैसे, LICचे पैसे, रिक्षा चालवून जमवलेले पैसे, थोडे थोडे करून साठवलेले पैसे, घाम गाळून कमावलेले पैसे, एवढंच काय पण मुलांच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी जमा करून ठेवलेले पैसे या फायनान्स कंपनीनं अतिशय नियोजनपूर्ण पद्धतीनं गडप करून पोबारा केला. अभिजित ओमप्रकाश दायमा, श्रीमती किशोरी ओमप्रकाश दायमा, सुषमा शिवराम आसापुरे अशी या फायनान्स कंपनीच्या संचालकांची नावं आहेत. तसंच या कंपनीच्या आर्थिक घोटाळ्याला जबाबदार असणाऱ्यांमध्ये हलवाई गल्लीतील स्वादिष्ट मिठाई विकणाऱ्या एका बड्या हलवायाबरोबरच मापात कपडे शिवणाऱ्या एका टेलरचं आणि त्याच्या दोन खिसे कापणाऱ्या पोरांचीही नावं सामील आहेत. या प्रकरणात अनेक जण पोलिसात तक्रार करण्यासाठी येत असून कालपर्यंत फौजदार चावडी पोलिसांकडे असलेला हा आर्थिक घोटाळ्याचा गुन्हा आता आयुक्तालयातील आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. शुक्रवारपर्यंत बाळीवेस परिसरातील अंगराज रेस्टॉरंट जवळील या ओंकार फायनान्सच्या ऑफिसवर ओंकार फायनान्स नावाचा बोर्ड होता.
परंतु प्रकरण पोलिसात जाताच शुक्रवारी रात्री गुपचूपपणे हा बोर्ड नाहीसा झाला. एकंदरीतच दायमा परिवाराचे बगलबच्चे अजूनही कार्यरत असल्याचं दिसून येतंय. आपल्या पै पै करून जमवलेल्या पैशांची अशा प्रकारे वाट लागल्यानं अनेकांना आपल्या भावना व्यक्त करताना रडू कोसळलं होतं.
जमीन विकलो होतो माझं एक 2-2.5 एकर माळरान होता हलकं.
हां. हं.
एक 2 महिन्यात जमीन घ्यावं म्हणून हे जे ओमकारचं पहिलेपासून मी थोडं 1000न 2000न पहिले रक्कम भरत होतो, काढत होतो. त्या विश्वासवर मी हे बाकीचं रक्कम आपल्याला महिन्या महिन्याला त्यांनी 15% 12% देत होतं. तर ठीक आहे, आपल्याला कधी पैसे मिळेल तेव्हा पैसे काढून देत होतं.
शेत इकलो, ते शेताचे पैसे शेत घावून कुठं तर माळरान होतं आमचं पहिलं.
हं. हं.
माळरान इकून चांगली जमीन घेऊसाठी पैसे आम्ही फायनान्समध्ये याच देता म्हणून इथं ठेवायला लावले आम्हाला ते ओमकार फायनान्समध्ये.
कुठल्या फायनान्समध्ये ठेवलं होतं? बर.
मग आज शेत तिकडं ठरवला घ्यासाठी आला तर पैसे कुलप लावले आला आहे पुढे.
तुम्हाला काय समजलं?
आम्ही आला, आम्ही काढासाठी पैसे आज शेत 11 लाख.
रक्कम किती होती? 11 लाख.
हां.
ओंकार फायनान्स आणि महालिंग कृष्णस याच्यामध्ये आमचे जवळपास 14 लाखचे FD आहेत. आम्ही FD काढण्यासाठी म्हणजे आम्ही एखादा एक फ्लॅट घेतलं होतं, ते फ्लॅटचं बिलिंग केलं होतं, त्यात थोडीफार रक्कम आम्ही दिली होती. आणि त्याच्यानंतरनं आता बाकीची रक्कम देण्यासाठी आम्ही त्या फायनान्समध्ये गेले असता तिथं आम्हाला कोणी भेटलेलं नाही आहे. आणि ह्याच्या अगोदर आम्ही 2-3दा तिथं गेले होते. गेल्यावर तिथं आम्हाला सांगण्यात आलं की ते एक 4-8 दिवस अभिजित दायमा जे ते तिथं काम बघत होते ते गावाला गेलेले आहेत, तर त्यांनी आल्यानंतर तुमची रक्कम आम्ही देऊ, 16-17 तारखेला देऊ, असं त्यांचा वायदा होता.
माझी दररोज 850 रुपये माझे रिकरिंग भरत होतो इथं.
हां.
2 बिशी क्लिअर दिले, तिसरी बिशीला पळून गेले त्यांनी. शेवट बिशी होती माझी.
तर टोटल किती भरले आतापर्यंत तुम्ही?
आतापर्यंत 4,20,000 रुपये माझे जमा इथं.
गणेश टी हाऊस म्हणून माझी कॅन्टीन आहे कसबा गणपतीला लागून. मी इथं चहाची ऑर्डर करत होतो. जे माझ्या कष्टातले जे बचत करून जे महिनावारी बिलमध्ये राहत होतं ते पैसे फायनान्समध्ये ठेवून घेत होते ह्याने. ह्याच्यामध्ये मोटगी, सर्वदेंचे दोन मुलं, हे दोन मुलं कामाला होते. ह्यांनी डायरेक्टर आहेत म्हणून मला माहीत आहे, पण ह्यांनी ह्यांच्याकडे जाऊन भेटलं तर त्यांनी म्हणते आम्हाला काय माहीत नाही, उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागलेत.
ओढवाडे.
तर माझे हे कष्टाचे पैसे आहेत, माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी मी ह्या पैशामध्ये ठेवले होते आणि ते मला मिळावे.
किती रक्कम आहे तुमची?
2,75,000.
ते रिगल टेलर म्हणून आहेत, ते काय म्हणाले, ओंकार फायनान्स म्हणजे चांगले आहे, ते दायमा शेटजी चांगले आहेत, तुम्ही तुमच्याकडे जर पैसे असतील तर तुम्ही ते ठेवा, मी त्याचं गॅरंटी घेतो. म्हटल्यानंतर मग मी माझ्या पोस्टाच्या ह्याच्यामधनं जमा झालेले पैसे 1 लाख रुपये मी चेकने दायमा शेटजींना दिले. मग त्यानंतर त्यांनी काय म्हटले, अजून असले तर ठेवा ताई, अजून असले तर ठेवा ताई म्हटले.
माझं नाव ते रिंकल टेलर आहेत ना, त्यांच्या ओळखीने आम्ही पैसे दिला. आमच्या आईचे पैसे आलेले त्यांच्या 2010 पासून. मग ते जे इंटरेस्ट येत होतं ना 1000 रुपयाप्रमाणे, ते तेच बीसीमध्ये घातलं.
अभिजित ओमप्रकाश दायमा यांच्याकडे माझे पैसे गुंतवले होते. पण सध्या आता सगळीकडे पेपरमध्ये जाहिरात बघितली मी की ते फायनान्स बुडाली म्हणून. त्यासाठी मी आता पोलीस चौकीला मी पण स्वतः आलेलो आहे तक्रार नोंदवायला. आता या पैशासाठी मला भेटतील का नाही कळेना, मला काय सुधरी पण नाही आता.
या प्रकाराचा छडा लावण्यासाठी ठेवीदारांनी आता पाठपुरावा करण्याची आवश्यकता असून यासाठी ठेवीदारांनी कागदपत्रांसह आयुक्तालयातील आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क साधण्याचं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय. या घोटाळ्यासंदर्भातील पुढील भाग सोमवारच्या बातमीपत्रात पाहायला बिलकुल विसरू नका.